महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या अपघाती निधनानं जामखेड शहर कडकडीत बंद. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून शहर बंद ठेवण्याचे केले होते आवाहन. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीचे नेतृत्व आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले आहे. या धक्कादायक बातमीमुळे जामखेड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी स्वतःहून शहरात रस्त्यावर उतरून जामखेड शहर बंद ठेवण्याचे आवाहन केले होते. या बंदला नागरिकांनीही उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांची आज रोजी जी दुर्घटना झाली, त्या दुर्घटनेमध्ये ते स्वतः आणि इतर चार असे पाच जणांचा जो दुर्दैवी मृत्यू झाला, या घटनेबद्दल आम्ही अत्यंत दुःखी आहोत. या दुःखद घटनेचा एक प्रतिक्रिया म्हणून आम्ही आज रोजी जामखेड बंदचे आवाहन करत आहोत.
घटना अत्यंत दुर्दैवी आणि काळजाला चटका लावणारी, महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा न विश्वास बसणारी घटना घडलेली आहे. त्यामध्ये माननीय अजितदादा आणि पाच सहकाऱ्यांचा पायलटासह मृत्यू झालेला आहे. मी नम्रपणे दादांना आणि त्यांच्यासमवेत असणाऱ्या पाच लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि आज जामखेड आणि परिसर, पंचकृषी व्यवहार, व्यापार, बाजारपेठ सर्व बंद ठेवावी हीच विनंती करतो.
उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं सकाळी 8:30-9च्या दरम्यान विमान अपघातात निधन झालं. या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रावर एक मोठं दुःख कोसळलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून सर्व जामखेडकरांनी आज सहभागी होऊन पूर्ण जामखेड शहरातील व्यवहार हे पूर्ण व्यवसाय बंद करून सहकार्य करावं ही आमची संपूर्ण तालुक्याच्या वतीने विनंती करतो. आणि
शब्द फुटत नाहीत. महाराष्ट्राचे लाडके नेते अजितदादा पवार हे आपल्यातून खरंच निघून गेलेत की काय असं समजायला तयार नाही. या महाराष्ट्राचा लाडका नेता असा अचानक निघून जातोय. खरंच या जामखेडवासीला, महाराष्ट्राला दुःख झालेलं आहे. स्वर्गीय विलासरावजी देशमुख असतील, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे असतील, विनायकरावजी मेटे साहेब असतील, RR आबा असतील, खऱ्या अर्थाने कोणी लोक आपल्यातून कसे काळाने ते हिरावून नेलेत आणि अशा आमच्या दादाला आज काय बोलावं हे सुचत नाही. पण आमचा दादा खरंच गुणी दादा होता आणि या महाराष्ट्रामध्ये असा नेता तयार होणे सोपं नाहीये.
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं आज सकाळी 8:30 वाजता विमान अपघातात जे दुःखद निधन झालं, त्याबद्दल जामखेड शहर व्यापारी संघटना, जामखेड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीनं मी सर्वप्रथम अजितदादा यांना शहरातील तमाम नागरिकांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचा आज अकाली जाण्याने जी विकासाचा आज अंत झाला आहे, त्यानिमित्त त्यांना महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस तसेच जामखेड तालुका काँग्रेस कमिटीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.